वैजापूर शहरामध्ये दिनांक 18 मे रोजी लाडगाव चौफुली द्रौपदी लॉन्स येथे एन.के. शेतकरी मेळावा मोठ्या थाटात पार पडला. या सोहळ्यात वैजापूर, गंगापूर, येवला या तिन्ही तालुक्यातील प्रगतशील शेतकरी, नवयुवक शेतकरी, महिला शेतकरी हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात गणपतीचे पूजन व दीप प्रज्वलित करून झाली. या मेळाव्यात अनुभवी शेतकऱ्यांची यशोगाथा, लकी ड्रॉ मध्ये दूध कॅन 15, मका बॅग 10, स्प्रे पंप 5 व टोकन यंत्र 1 अशा शेती उपयोगांच्या साहित्याची वाटप केले. या मेळाव्यात सिंजेटा कंपनीचे business manager Prem Pratap, Dinesh Bhushan, divisional marketing manager Ashish Dahake, agronomist Satish Pawar, territory manager Dheeraj Deshmukh, Manoj Pawar, Vijay Korale, marketing development officer Rahul Katare, Ashfaq Shaikh, Badrinath Wagh, Sagar Bade हे मेळाव्यास उपस्थित होते. त्यांनी या उपस्थित शेतकऱ्याला उत्पन्न वाढीबद्दल योग्य सल्ला दिला. शिवशाही न्यूज प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.